कुरेशांना फक्त टार्गेट केलंय. एका दगडामध्ये त्यांना दोन पक्षी मारायचे. पाचवी कंपन्या एक बी मुसलमानाची नाही. आणि हे चालवणारे कोण आहे? जैन आहेत, ब्राह्मण आहेत. आणि मग तुम्ही षडयंत्र करताय बहुजनाबरोबर. असलेल्या मान्यवरांना पण मी साक्षीला ठेवून आज एक दोन शब्द बोलण्यासाठी इथं आलेलो आहे. तुम्ही म्हणाल इथं शाहिराचं काय काम? माझ्या राजाने समाज बहुजन बांधवाला सोबत घेऊन हे राज्य स्थापन केलं. त्यामध्ये मुस्लिमांचाही वाटा भरपूर होता, बहुजनांचा होता, सर्वांचा होता. तर मी इथं आज आलोय, बऱ्याच जणांची मान्यवरांची भाषणं ऐकली. मी आवर्जून सांगू शकतो ही इतिहासाची पुनरावृत्ती आहे. जेव्हा ज्यांना कुणाला पिळवणूक करायची असेल ते डायरेक्ट न करता कुणावर तरी घालून पिळवणूक केली जाते. मित्र, आज व्यापार म्हणजे व्यापार करणारे मोजके कुरेशके, व्यापार करणारे इतर समाजातले व्यापारी मोजके, त्यांचा संबंध डायरेक्ट शेतकऱ्याशी आहे. त्यांना शेतकऱ्यांना मारायचंय. कुरेशांना फक्त टार्गेट केलंय. कुरेशांना टार्गेट करून एका दगडामध्ये त्यांना दोन पक्षी मारायचे. जर यांना खरोखरच पशु हत्येविषयी काही प्रेम असतं, आताच माझ्याकडे मी पुराव्यानिशी बोलतोय, आताच एका मान्यवरांनी सांगितलं की एक कंपनी आहे. मान्यवर, एक कंपनी नाही, माझ्याकडे 5 कंपन्यांचे पत्ते आहेत. पाचवी कंपन्या एक बी मुसलमानाची नाही,
20 कंपनी आहेत माझ्याकडे यादी आहे.
एक बी मुसलमानाची नाही. त्या कंपनीला नाव मुस्लिम नाव आहे, अलाना अलांदा. आणि हे चालवणारे कोण आहे?
जैन आहेत, ब्राह्मण आहेत, आणि मग तुम्ही षडयंत्र करताय बहुजनाबरोबर. आणि बहुजन पेटून उठल्यावर तुम्हाला सोडणार नाही बघा. त्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे, त्याच्या जेवणाचा प्रश्न आहे, त्याच्या पोटाचा प्रश्न आहे. काय लावलंय? नाटकापुरत्या गाड्या अडवायच्या, पैसे उकळायचे, दादावर बसायचं, मटणं खायची, दारू प्यायच्या आणि म्हणे आम्ही बजरंग दल. अरे खरोखरच बजरंग दल आहे. त्या सांगोल्याला जावा, पडलेली वासरं उचलून आणा मला बघू किती बजरंग दलाची अवलाद आहे तुम्ही ते. आम्हाला, मी शेतकरी आहे, मी स्वतः शेतकरी आहे, जास्त काही नाही, 2.5 एकर शेती आहे. 2.5 एकर शेतीमध्ये साहेब लोक भागतंय का माझा उदरनिर्वाह, भागतंय का माझं पोट? मला त्या शेतीला काहीतरी जोडधंदा द्यावा लागतोय. तिथं बरेच पशुपालक आलेले आहेत. कोणत्या पशुपालकाला भाकर जनावर पाळायला परवडतंय सांगा हात वर करून. मी जागेवर 11,000 रुपये बक्षीस देतो. त्याला जनावर भाकर झाल्यानंतर देवाणघेवाण व्यापाऱ्याबरोबर करावी लागते, तेव्हा त्याचा उदरनिर्वाह चालतोय, त्याचं घर चालतंय, लेकरा बाळा जेवतात. आणि तुम्ही त्याच लेकरा बाळाच्या तोंडात माती कालवायचं काम केलं रे, तुम्हाला खुर्चीवर कोण बसू दे? हे हाताचा प्रश्न नाही. इथं काही वंचित आघाडीचे कार्यकर्ते असतील तर मी बार्शीच्या जाहीर सभेत बोललो होतो, हे शेतकऱ्यांना जगू द्या, शेतकऱ्यांना पोट भरू द्या, तुम्ही अशी आडवाआडवी करून गोची करू नका. हे महिना दीड महिन्यापूर्वी सांगितलं होतं. तोपर्यंत यांनी कायदा केला गोवंश. आणि तुम्हाला गोवंश का वंशाचं जर एवढं हे आहे सुरू तर मला सांगा, तिकडून युपी बिहारहून गाड्या येतात, त्या गाड्या तुम्ही पैसे घेऊन सोडतात. मग हे बजरंग दलाचे आका कोण कोण आहे? माझ्याकडे पुरावा आहे, सांगतो. दिल्लीमध्ये एका पत्रकारानं मुलाखत दिली, त्यानं 3 महिने वेषांतर करून कुरेशी समाजाचा ड्रेस घालून तिथं काम केलं आणि पूर्ण न्यूज काढली. त्या पत्रकाराचं नाव सांगतो मी तुम्हाला. आणि त्याची न्यूज बघायची असेल तर माझ्याकडे पुरावे मागा.
हे बघा, न्यूज MH ज्येष्ठ पत्रकार निरंजन टाकले यांनी दिल्ली येथे पुढारी न्यूजची मुलाखत दिलेली. त्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट सांगितलं, गोरक्षा सिर्फ एक मेडिकल बिजनेस है. पालनपुर में उनका आका है, जानवरों के लिए गुजरात तक तस्करी करने के लिए एक ट्रक को 15,000 रुपए लेता है और गुजरात के आगे उनको तस्करी करने के लिए बाउंड्री के आगे कौन है? बलसाड़ में बाबू भाई देसाई नाम का आदमी है. या कोई कुरैशी है, कोई मुस्लिम है? कैसी गाड़ी छोड़ रहा है? उसका ईमान नहीं है उसके पास, उसको प्रेम नहीं है गाय से, उसको प्रेम नहीं है जानवर से. अरे बाबानो, चलायले चलू द्या, कुणी काय खायचं. मी शिवशाहीर आहे, मी छत्रपती मराठा आहे, मी पूर्ण शाकाहारी आहे, म्हणून का मी म्हणायचं तुम्ही बीफ खाऊ नका? मी म्हणायचं तुम्ही कोंबडं चिकन खाऊ नका? मला काय अधिकार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला काय खायचं काय नाही खायचं कसं राहायचं त्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार भोगू द्या. तुम्ही कोण? तुमच्या हातात सत्ता दिली की झालं. आणि तुम्ही उद्या चालून संविधान सुद्धा खोडून काढायला प्रयत्न करत आहेत, संविधान बंद करायच्या वाटेवर आहेत, मग तुम्हाला परत मनुस्मृती आणायचा काय? बंद करा हे. माझ्या कुरेशी बांधवाला एक विनंती आहे, तुमची प्रत्येक मुलं प्रत्येक गावात जातात, व्यापार करतात, त्यांचे संबंध आहेत गावात. गावात तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घ्या. तुमचं आंदोलन हे चिरडलंच जाणार आहे. तुम्ही शेतकऱ्याला सोबत घ्या, त्याशिवाय हे सरकार हलणार नाही. कारण तुमचं कमी नुकसान आहे, अख्खा शेतकरी भरडला चाललाय. म्हणून शेतकऱ्याला सोबत घ्या, खांद्याला खांदा लावा आणि बहुजन बांधवांनो एकत्र या. एकत्र आल्याशिवाय ही लढाई तुम्हाला जिंकता येणार नाही. वेळ कमी आहे, मला 2 मिनिटात सांगितलं, जास्तच वेळ घेतला, क्षमा करतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.